नमस्कार, मी मयुरी. आज आपण vej thali बघणार आहे आणि दोन किलो गाजरचा हलवा बनवणार आहे. एकदम हलवा स्टाईल गाजरचा हलवा कसा होतो ते मी तुम्हाला ह्या स्टेज ह्याच्यामध्ये सांगणार आहे आणि वेगळ्या पद्धतीने थोडं जेवण आपलं असणार आहे ह्या थालीमध्ये. तर आपण आता सुरुवात करूया. इथे लाल भडक असे आपण गाजर घ्यायचेत आणि गाजरचा हलवा क-, करताना कोणत्या चुका करू नये हे पण तुम्हाला मी सांगणार आहे. गाजरचा हलवा करताना आपण बारीक किसणीने किसतो, ते न किसता मोठ्या दाताच्या किसणीने किसायचेत आणि तूप चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. बघू शकता असे आपण फोडणी देतो ना डाळीला किंवा भाजीला, तसा आवाज आला पाहिजे. आणि चांगले दहा मिनटं आपण गाजर तुपामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. आपण काय करतो, दोन मिनटं परततो आणि नंतर लगेच आपण त्याच्यामध्ये साखर, दूध सगळे एकत्र करून शिजून घेतो. तसं न करता पहिल्यांदा तुपामध्ये आपण दहा मिनटं परतून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर मावा घालायचा आहे. ह्यामध्ये मी दोनशे ग्रॅम मावा घातलेला आहे दोन किलो गाजरसाठी आणि मावा पण चांगला परतून घ्यायचा आहे ह्यामध्ये आपण गाजरमध्ये. आणि यामध्ये एक लिटर दूध मी चांगलं गरम करून घेतलेलं आहे, ते घालायचे. ते घातल्यानंतर आपण एक वाटी दुधाची साय घातलेली आहे. मिल्क पावडर वगैरे घालायची गरज नाही, कारण मावा दुधाची साय वगैरे आपण घातलेली आहे यामध्ये. आणि आता मिडियम गॅसवरती आपण हे शिजवून द्यायचं आहे. साखर घालायची घाई नाही करायची. आता ह्या स्टेजला गाजर चांगलं दुधामध्ये आणि माव्यामध्ये शिजलं ना का त्याचा, त्याचा एक तो स्वाद असतो ना तो एकदम मस्त लागतो. तर आता आपलं हे गाजर आहे चांगलं अर्धा तास शिजून झालेलं आहे ह्यामध्ये, अ, साखरेमध्ये, ह्याच्यामध्ये दुधामध्ये आणि माव्यामध्ये. तर आता आपण ह्यामध्ये साखर घालायची. ह्यामध्ये मी साखर तीनशे ग्रॅम साखर घातलेली आहे दोन किलोसाठी, कारण मावा पण घातलेला आहे, मावा गोड असते आणि दूध आटून आटून पण पूर्ण चांगलं असं त्याच्या साखरमध्ये रूपांतर झालेलं असते मस्त असं. आणि चांगलं ह्याच्यामध्ये रबडी टाईप होतो हलवा, एकदम भारी होतो हलवा स्टाईल. काजू बदाम इथे तुपात भाजून घेतलेले आहेत. अ, जायफळ वेलची पावडर केलेली नाही, अशी ता-, ताजीच अशी कुटून घेतलेली आहे वेलची पावडर आणि ती आता आपल्याला ह्यामध्ये घालायची. अजून दहा ते पंधरा मिनटं आपल्याला लागणार आहेत. गाजर चांगला परतून घ्यायचं आहे अजून ह्यामध्ये आपल्याला मस्त असं गाजर हे बघा हलवा एकदम आपला असा किसून तयार हे झालेला आहे, शिजून चांगला मस्त असा टेक्स्चर बघू शकता आणि कलर काय भारी आलेला आहे बघू शकताय. आता मी गाजरचा हलवा झालेला आहे आपला, थंड झाल्यानंतर अजून मोकळा सुटसुटीत होईल. आता आपण आता आपण चवळी बटाटा भाजी करणार आहे. उपवास असला की चवळी बटाटा भाजी गावाला आमच्याकडे केलीच जाते. तर इथे मी कांदा घेतलेला आहे, पाच ते सहा लसूण पाकळ्या, मिरची घेतलेली आहे, हिरवी मिरची एक, आणि असे तव्यामध्ये भाजून घेणार आहे. आणि खोबरं पण अगोदर भाजून घेतलेलं आहे. कोथिंबीर यामध्ये घालायच्या वाटणामध्ये आपण हे भाजताना, आणि हे वाटण तयार करून घ्यायचे. वाटण थंड होईपर्यंत आपण डाळ जी हे केलेली आहे, अ, हे करे हे बघा चणा डाळ इथे घेतलेली आहे मी एक कप, त्यामध्ये धणे बडीशेप घेतलेली आहे मी एक एक चमचा, ओवा घे घालायचा आपल्याला यामध्ये.
आलं लसूण आणि मिरची कोथिंबीर याची पेस्ट केलेली आहे मी यामध्ये. आणि जे आपण डाळीचं वाटण वाटून घेतलेलं म्हणजे पेस्ट करून घेतलेली भरभरीत अशी थोडी जाडसर अशी डाळ वाटून घ्यायची आपल्याला ह्यामध्ये. आणि आपण हे चणा डाळीची भजी बनवतोय तर यामध्ये कोथिंबीर घालायची आहे भरपूर, मीठ घालायचे चवीप्रमाणे, तिखट मसाला घालायचा आहे, हळद घालायची, हळद पावडर पाव चमचा, जिरं घातलेलं आहे यामध्ये मी, आणि हिंग घालायचं आहे आपल्याला म्हणजे ॲसिडिटीचा त्रास होणार नाही. आणि यामध्ये खायचा सोडा एक पिंच भर घातलेला आहे आणि तांदळाचं पीठ घालते मी यामध्ये म्हणजे कुरकुरीतपणा येण्यासाठी एक पा चार ते पाच चमचे मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. आता हे मिक्स करून आपण बाजूला ठेवून देऊया आणि तोपर्यंत आपण भाजीला फोडणी देऊन घे घ्यायची आहे. इथे दोन ते तीन चमचे तेलामध्ये एक कांदा घातलेला आहे बारीक चिरून, पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. चांगलं परतून घ्यायचं आहे. एक चिरलेला टोमॅटो घातलेला आहे, ते पण चांगलं परतून झाल्यानंतर हिंग घालायचं आहे आपल्याला फोडणीमध्ये. आणि चांगलं परतून झाल्यानंतर आपण यामध्ये मिस मसाले घालायचे. तिखट मसाला घातलेला आहे मी एक चमचा, हळद पावडर घातलेली आहे पाव चमचा, गरम मसाला घातलेला आहे पाव चमचा, जे आपण वाटलेलं वाटण होतं ते घातलेलं आहे. ते चांगलं परतून घ्यायचं आपण वाटण बघू शकता बाजूने तेल सुटलेलं आहे. एक बटाटा घेतलेला आहे साली सकट साल न काढलेले घेतलेलं आहे मी आणि असं एक मोठ्या साईजमध्ये आपण चिरून घ्यायचं आहे. आणि चवळी घातलेली आहे मी इथे भिजत घातली रात्री आणि ते चांगले असे झालेले आहे. आणि ह्यामध्ये पाणी घालून आपण आता शिजून घ्यायचे आहे. शिज अर्धी शिजत आल्यानंतर आपण यामध्ये मीठ घालायचे आहे आणि भाजी मस्त शिजली की मग आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालून आपली भाजी तयार झालेली आहे, चवळी बटाट्याची भाजी. हे बघा बटाटा पण शिजलेला आहे आणि चवळी पण शिजलेली आहे. मस्त आपली आपली चवळी बटाटा भाजी आपली तयार झालेली आहे, बघू शकताय मस्त अशी वाटणातली. आणि आता आपण पटकन अशी डाळ करणार आहे, थोडी आंबट गोड अशी करणार आहे. कुकरमध्ये तेल घातलेले आहे, तुरीची आणि मुगाची समप्रमाणात मी डाळ घेतलेली आहे. जिरं मोहरी घातलेली आहे तेलामध्ये, लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत चार ते पाच, दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत फोडणीसाठी, पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत, हिंग घातलेला आहे मी, टोमॅटो घातलेला आहे फोडणीमध्ये, चांगलं परतून घ्यायचं आहे. हळद घातलेली आहे पाव चमच्यामध्ये, मीठ घातलेले आहे चवीप्रमाणे आणि आपण तुरीची आणि मुगाची डाळ समप्रमाणात घेतलेली, पाव पाव वाटी मी घेतलेली डाळ. आणि ह्यामध्ये आता आपण पाणी घालून चांगलं आपण हे करायचे आणि यामध्ये आहे ना आपण आता हे करायचे, चिंच घातलेले आहे मी, गूळ घातलेले एक गुळाचा खडा. आता दोन शिट्ट्या काढून घ्यायचेत आपण आणि पटकन अशी डाळ होते झटपट, म्हणजे घाई गडबडीमध्ये तुम्ही अशी डाळ करू शकता, झटपट होते. आता आपण हे डाळ घोटून घेतलेली आहे कुकरमध्येच. आता ह्याला एक उकळी काढून घ्यायची आणि वरून थोडी कोथिंबीर घालून आपली डाळ तयार झालेली आहे, फोडणीची डाळ, आंबट आणि गोड अशी थोडी मस्त वेगळ्या पद्धतीची अशी डाळ आपली तयार झाली आहे. थोडीशी चिंच आणि गुळाचा खडा घातला आहे, मस्त होते डाळ ही अशी. आता डाळीला एक उकळी आलेली आहे, आता आपली डाळ तयार झालेली आहे. आता आपण पटकन असा मटार भात बघ बघणार आहे.
झटपट असा मटर भात आपण बघणार आहे, जास्त तामझाम न करता. इथे तांदूळ मी घेतलेले आहेत दीड वाटी आणि धुवून स्वच्छ घेतलेले आहेत, कुकरमध्येच घालणार आहे. इथे मी एक ते दीड चमचे तेल घेतलेलं आहे, जिरं घातलेलं आहे, त्यामध्ये मी अर्धा चमचा मसाला वेलची, हिरवी वेलची, लवंग घेतलेलं आहे याच्यामध्ये आणि चांगलं असं त तडतडून द्यायचं आहे चांगलं फोडणी अशी. आणि नंतर मग त्यामध्ये आपल्याला मटर घालायचं आहे. हे बघा, बघू शकताय तांदूळ धुवून घेतलेला आहे कुकरमध्येच, त्यामध्ये या फोडणी घेतलेली ती घातलेली आहे आणि मटर घातलेले आहे याच्यामध्ये, मटरचे दाणे. आता यामध्ये आपण पाणी घालून मिक्स करून घ्यायचे चांगलं आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे आणि कुकरला दोन शिट्ट्या द्यायच्या आहेत. इकडे आपली भाजी तयार झालेली आहे, कड काढते भाजीला आणि इकडे बाजूला भात घातलेला आहे. पटकन असं झटपट जेवण आपलं होतं हे. एका बाजूला भात घातलेला आहे. आता चवीप्रमाणे मीठ घालायचे यामध्ये. आता कुकरच्या दोन शिट्ट्या का काढून घ्यायच्यात आपण आणि आपल्या मटार भात आपला तयार झालेला आहे झटपट असा. आता इथे आपण बीटाची चपाती करणार आहे. त्यासाठी मी एक बीट सोलून घेतलेला आहे, एक इंच अद्रक घेतलेला आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि मीठ घेतलेलं आहे चवीप्रमाणे. हे मिक्सरला आपण बारीक करून घ्यायचे आणि असं चाळणीने, पुरणाची चाळण असते त्या चाळणीने आपण हे चाळून घ्यायचे, म्हणजे रस सर्व बीटाचा आहे ना तो काढून घ्यायचा आहे. आपल्याला बीटाचा वरचा जो चोथा असतो ना तो नाही पाहिजे. हे बघा, बघू शकते अजून त्याच्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घालून चांगला असा बीटाचा रस आहे तो पूर्ण काढून घेते. आणि पौष्टिक अशा हे चपात्या होतात. मुलांना तुम्ही सकाळी डब्यामध्ये पण तुम्ही देऊ शकता ह्या चपात्या, मुलं जर बीट खात नसतील तर. हे बघा, अशा प्रकारे रस काढून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये मी गव्हाचं पीठ घालते. ह्याच्यामध्ये जेवढ्या पा पाण्यामध्ये जेवढं आपल्या ज्यूसमध्ये पीठ बसेल ना तेवढंच आपण ह्याच्यामध्ये पीठ मळून घ्यायचं आहे. आणि पीठ मळून झाल्यानंतर आपण दहा ते पंधरा मिनिटासाठी आपण हे पीठ बाजूला ठेवून द्यायचं आहे. अशा प्रकारे पीठ मी मळून घेतलेले आहे, बघू शकताय. आणि आता आपण झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटासाठी ठेवून देऊया. आता आपण को आता आपण कोबीचा सलाड करायचं आहे. कोबीचे पातळ असे चिरून घेतलेले आहे. आता ह्यामध्ये मी थोडंसं मीठ घालून बाजूला ठेवून देते दोन मिनटासाठी. म्हणजे मीठ घातल्यामुळे कोबी असे न थोडीशी नरम होते. आणि आता बघू शकताय कोबी चांगले असे हे झालेले. आता आपण स्वच्छ धुवून घेऊया कोबी. पहिल्यांदा आपण मीठ घातलेलं आहे त्याच्यामुळं म्हणजे कोबी एक्स्ट्रा अशी धुवायची गरज नाही. आता कोबी धुवून घेतलेली आहे एका बाउलमध्ये मी आता ठेवते. हे बघा, बाजूचं आपण एक्स्ट्राचं पाणी आहे ते काढून घ्यायचं, असं कोबी दाबून घ्यायचं आहे, पिळून घ्यायचं चांगला. आणि आता ह्यामध्ये आपण बाकीचे साहित्य घालायचे. झटपट असा कोबीचा सलाड होतो. चवीप्रमाणे मीठ घेतलेले, एक टोमॅटो घेतलेले, कांदापात घेतलेले. कांदापात नसेल तर तुम्ही एक मोठा चिरलेला कांदा पण घालू शकता. लिंबूचा रस घेतलेला, अर्धा लिंबाचा रस. इथे तेल चांगलं तापलेलं आहे म्हणून तर मी गॅस बंद केलेला आहे. आणि इथे कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घेतलेली आहेत. दोन ते तीन लसूण आहेत ना ते मी ठेचून असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. जिरं घातलेलं आहे यामध्ये, हिंग घातलेलं आहे. आणि चांगली फोडणी झाली की मग आपण ह्या कोबीच्या सलाडमध्ये आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे. बघू शकतायत तेल गरमच आहे अजून. आता ह्यामध्ये आपण घालून घेतलं आहे कोबीच्या सलाडमध्ये. आता आपण मिक्स करून घेऊया आणि थोडीशी वरून कोथिंबीर घालायची आहे. मस्त असं कोबीचा सलाड झटपट असा तयार झालेला आहे आपला, बघू शकताय मस्त. आणि डाळ भात जरी असला आणि नुसतं कोबीचा सलाड जरी असला तरी मस्त असा होतो, छान लागतो कोबीचा सलाड. तुम्ही पण नक्की ट्राय करा. आता वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे परत एकदा आणि मिक्स करायचे आहे. थोडीशी मिरी पावडर घातलेली आहे तिखटपणा येण्यासाठी. आता कोबीचा सलाड आपला तयार झालेला आहे. आता बाजूला ठेवून देऊ. आता आपण मटार भात जो केलेला ते बघूया. आता ह्यामध्ये थोडीशी आपण वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आणि मोकळा सुटसुटीत भात होतो अगदी, बघू शकताय मस्त असा आपला मटर भात पण तयार झालेला आहे. आता आपण बाजूला ठेवून देऊया भाताचा कुकर आपला आहे तो. आता आपण लाल माटाची भाजी करायची आहे झटपट असा. जो मसालाचा आपण परतलेला तोच तवा घेतलेला आहे मी साफ करून. आता यामध्ये मिरच्या घातलेल्या आहेत तीन ते चार, लसूण चांगलं ठेचून घेतलेले आहेत लसूण. आणि बघू शकताय मस्त असे लसूण आणि हे मिरची पोळली की मग आपण ह्याच्यामध्ये लाल माटाची भाजी मी इथे चांगली प हे बारीक चिरून घेतलेली आहे आणि चांगली अशी परतून घ्यायची आहे. तव्यामध्ये भा कोणत्या पण पालेभाज्या केल्या ना त्याला एकदम अशी एक वेगळीच चव लागते, म्हणून तर मी तव्यामध्ये सहसा भाज्या करते. बघा बघू शकताय मस्त अशी लाल माटाची भाजी झटपट तयार होते, जास्त काही टाईम लागत नाही. आणि हे चांगली अशी परतून झाल्यानंतर मग मा मा जे आपली हिरवी माटाची भाजी किंवा आपण पालेभाज्या करतो त्यामध्ये आपण लास्टला मीठ घालायचे त्यामध्ये. आता ह्यामध्ये थोडंसं आपण चवीप्रमाणे मीठ घालायचे, परतून घ्यायचे परत एक दोन मिनटासाठी आणि आपली लाल माटाची भाजी तयार झालेली आहे. बघू शकताय मस्त अशी झटपट तयार होते. ह्या ह्यामध्ये आहे ना कांदा खोबरं वगैरे काही घालायचं नाही, अशीच मस्त लागते लसूण आणि मिरचीमध्ये फोडणी घातली की.
आता ही आपली लाल माटाची भाजी झटपट अशी तयार झालेली आहे. आणि आता आपण जे चपातीचं पीठ ठेवलेलं आहे ते दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत. तर आपण चपात्या करायला घेऊया आणि बाजूला भजी पण करून करायचे आहेत. एका साईडला भजी करायला घेते मी, तोपर्यंत चपातीचा तवा तापायला ठेवलेला आहे. इथे एक एक करून मी भजी चांगली अशी सोडून घेते तेलामध्ये. तेल चांगलं तापलेलं आहे आणि गॅस फास्ट ठेवायचा आपल्याला ही भजी करताना. आणि एकदा भजी सेट झाली की मग आपण मीडियम गॅसवरती भजी तळून घ्यायची ती. आणि मस्त अशी कुरकुरीत भजी होतात. आपण जे कांदा भजी बेसनच्या पिठामध्ये करतो त्यापेक्षा ही पण मस्त होतात भजी, छान लागतात. बघू शकताय मी पहिल्यांदा फास्ट गॅसवरती करते. जोपर्यंत भजी सेट होत नाही तेलामध्ये तोपर्यंत आपण ही ब फास्ट गॅसवरती तळून घ्यायचे, नंतर मीडियम गॅस करायचा आहे. हे बघा मस्त अशी भजी आपली तयार झालेली आहेत आणि बाजूला मी चपात्याच करायला घेतलेल्या आहेत. एका बाजूला भजी एका बाजूला चपात्या, म्हणजे आता आपलं जेवण पटकन असं तयार होतं. आता इकडे भजी सोडून घेते आणि मग चपाती करायला परत सुरुवात करते. इकडे चपातीचा गोळा घेतलेला आहे, मध मधोमध तेल घातलेलं आहे मी आणि चांगले हे करून घेतलेले आहे, भरून घेतले चपाती. पीठ लावून घ्यायचे चपातीच्या गोळ्याला आणि आता आपण चपाती अशा प्रकारे लाटून घ्यायचे. मस्त चपात्या फुगतात. आपण ज्या रेग्युलर चपात्या करतो तशाच ह्या पण चपात्या फुगतात. अशा प्रकारे मी चपाती लाटून घेतलेली आहे. तवा पण तापलेला आहे, बाजूला भजी तळत आहे एका बाजूनी आणि चपातीला तेल किंवा तूप आपण आपल्या आवडीप्रमाणे लावू शकतो. बघू शकताय चपात्या मस्त फुगतात आहे. आणि मुलांना, मुलं जर बीट खात नसतील तर मुलांना नक्की तुम्ही ह्या चपात्या द्या आठवड्यातून एकदा तरी करून, म्हणजे बीट चांगलं असतं शरीरासाठी, तर मुलं पण आवडीने खातील. आणि अशा प्रकारे सर्व चपात्या मी करून घेतलेत आणि बाजूला भजी पण तळून होते. आता आपली ही थाळी तयार झालेली आहे मस्त अशी. तुम्हाला जर ही थाळी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. चवळी बटाट्याची भाजी, बीटाची चपाती, माटाची भाजी, डाळ भात केलेली आहे, मटार भात, चणा डाळीची भजी, कोबी सलाड आहे, गाजरचा हलवा, मस्त असं हे आपलं थाळी तयार झालेली आहे. चला आता आपण भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.